नमस्कार, मी सारिका आणि सारिका लाईफस्टाईलमध्ये सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला गप्पा काय मारायच्या आहेत आज? तर कालच्या साड्यांबद्दल, कालच्या लाईव्हबद्दल गप्पा मारायच्या आहेत. काल जवळजवळ आपण 2.75 तासाचा लाईव्ह घेतला. हा माझ्यासुद्धा आयुष्यातला पहिलाच लाईव्ह होता आणि तेवढ्या वेळ जवळजवळ 250 माणसं आपल्यापाशी टिकून होती. तर हे खूप छान, म्हणजे जेवढी जणं होती ना त्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. चेष्टा नाही आहे, मी काही काही जर कधी बघितलं तर अक्षरशः 30, 40, 50, 100 माणसावर सुद्धा बायका 2-2 तास, 1-1 तास लाईव्ह घेत असतात. पण आपला परिवार एवढा चांगला आहे, त्याच्यासाठी मी संपूर्ण परिवारातल्या संपूर्ण मैत्रिणींचे खूप खूप आभारी आहे की त्या मला एवढी सगळी मदत करतात आणि त्यामुळं मी 3 तास तुमच्या, जर आज गीता घरात बसून, तुम्हाला सगळ्यांना खोटं वाटेल की गीतानं काल 4 पानं चिठ्ठ्या सगळ्यांच्या मला व्यवस्थित पाठवलेल्या आहेत. म्हणजे ती जर स्वतःच्या जीवनातले मला 3 तास देत आहे, जर ती एवढी कामात असती तरी 3 तास ती मला देत आहे, तर यापेक्षा काय पाहिजे सारिका लाईफस्टाईलला किंवा यापेक्षा काय पाहिजे कोणत्या परिवाराला? तर असे सगळेजण आपल्यापाशी आहेत. गीता, सगळ्यांच्या समोर तुम्हाला तुझे एकदा खूप खूप thank you की माझं काम यावेळी लवकर होईल. दुसरी गोष्ट की मस्त ऑफर होती, मस्त साड्या होत्या, अजून खूप साऱ्या साड्या शिल्लक आहेत, पण आता ही ऑफर नाही तुम्हाला मिळणार आहे. त्याच्यामुळं रात्री ज्यांनी मिस केलं त्यांनी मिसच केलं, यापुढं साडीवर पुन्हा क्रिस्टल कधीच मिळणार नाहीये. त्याचबरोबर आम्हाला तुम्हाला गप्पांमध्ये हे सांगायचं आहे की तुम्ही काय करत बसलात, तुम्ही काल कुठं चुकलात आणि कसं करायचं असतं आयुष्यामध्ये, याची एक शिकवण तुम्हाला मी देते. आयुष्यामध्ये आपल्या काय महत्त्वाचं आहे? तुम्हाला वाटलं 1500ची साडी आहे आणि मग त्याच्यावर हे 1500चं कासव आहे, तर मग काय करावं, या साडीत रंग बघत बसावेत, या साडीत हे नाही. जो हुशार असतो तो माणूस साडीचा रंग बघत नाही. 1500 रुपये आपल्याला साडीला घालवायचे, साडी पूर्णपणे आपल्याला फ्री मिळतीये, कारण त्याच्यावर आपल्याला आयुष्यभराची मेहनत आपल्याला केलेलं फळ देणारं कासव मिळतंय. हे फक्त हुशार लेडीजच करू शकतात. उदबत्ती हे फक्त हुशार, सॉरी, हे फक्त हुशार लेडीजच काम करू शकतात की आपल्याला काय मिळतंय. साड्या आपण सारख्याच घेत राहतो, पण त्या साडीवर आज काय आहे याचा विचार करणाऱ्या स्त्रिया फार कमी होत्या. कालच्या ह्याच्यात सुद्धा खूप कमी होत्या, प्रत्येक जणीला रंगावर बसल्या होत्या त्या. पण मैत्रिणींनो लक्षात ठेवा, असं जीवनामध्ये कधीही तुमच्या ऑफर येऊ शकते. तुम्हाला कुठेतरी नातं नाही तर पैसा येऊ शकतो, कुठेतरी अजून काही येऊ शकतं. लक्षात घ्या एक एक गोष्ट तुम्ही, की त्यावेळी फायदा बघायचं शिका. जोपर्यंत आपल्याला आपला फायदा तोटा कळत नाही तोपर्यंत आपण आयुष्यात काहीही करू शकत नाही. तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही बघत जा फायदा. आता काल ज्या लेडीज होत्या, ताई चल कुठली साडी आली आहे हातात, हिरवी निळी पिवळी साडी घालायचीच आहे, ती फाटून जाणार आहे. पण हे तुमचं आयुष्य बदलल्याशिवाय राहणार नव्हतं. त्यामुळं अशा ऑफर काल तर सोडल्यात तुम्ही, पण इथून पुढे मी लक्षात ठेवा आयुष्यात कधी पण महत्त्वाचं काय आहे आपल्याला. 1500 रुपयाच्या साडीवर जर 1500 रुपयाचा क्रिस्टल तुम्हाला फ्री मिळत असेल तर त्या साडीचे रंग बघण्यात वेळ वाया घालवून अनेक मैत्रिणींना अजून हवं होतं, त्यांना मिळालं नाही तुमच्यामुळं. त्यामुळे ही चूक प्रत्येकीनं केलेली आहे. प्रत्येक स्त्रीनं कालच्या ही चूक केली की तुम्ही साड्यांचे रंग बघत बसलात. मला वाटलं नव्हतं, मला वाटलं होतं की क्रिस्टल बघून प्रत्येकजण हुशारीनं काम करेल की चला हे जास्तीत जास्त किती जणांना, तुम्ही आज जरी 1200ची साडी 700ची साडी तुम्ही जरी माझ्याकडे जवळजवळ मी 10 वस्तू क्रिस्टलमधल्या काढल्या होत्या, तुम्ही 10 साड्या घेतल्या असत्या, मी म्हणते तुमच्या आत्ता 10,000 रुपये गेले असते, पण हे मटेरियल तुम्हाला कितीचं मिळत होतं आणि आयुष्यभरासाठी मिळत होतं. तर हे शिका आयुष्यामध्ये की त्या वेळेला काय महत्त्वाचं आहे आपल्यासाठी, हे शिका. म्हणजे तुम्हाला जीवनात पुढे जाण्यासाठी एक मोठी शिकवण दिली मी की कशी आहे. आता सांगते, काल आपल्याला या प्लेट मी फक्त 700 रुपयाच्या साडीवर फ्री ठेवल्या होत्या. किती किंमत आहे रे ह्याची? मागच्या वर्षी सगळ्यांनी दिवाळीत घेतल्या होत्या, 2100 रुपये किंमत आहे. निदान आजचा दर तरी ह्याचा 2100 रुपये आहे. सेलेनाईट ट्रे, सेलेनाईट प्लेट या गोष्टी स्वस्तातल्या नसतात, सगळ्यात महागडा क्रिस्टल आहे तो सेलेनाईटचा. तर 2100 रुपये किमतीचे पावले तुम्हाला मिळत होती, पण तुम्ही 700च्या साडीचे रंग बघत होता. तुम्ही इथं चूक केली. आणि ज्या महिलांना हवं अजून मिळालं असतं तुम्हाला, तुम्ही जर साड्या पटपट बुक केल्या असत्या तर आणखीन ढीग आहेत आपल्याकडे साड्यांचे, आणखीन जणांना मिळालं असतं आणि त्यांचं पुण्य तुम्हाला आणि मला मिळालं असतं. पण आपण काय केला, आपण स्वार्थीपणा केला. मला पिंक पाहिजे, परत एकदा मला मोरपंखी पाहिजे, ती नको आता ही पाहिजे. अरे ती गीता माझ्यासाठी एवढं काम करत होती, तिच्या म्हणजे त्याला सुद्धा तुम्ही हे करत नव्हता की ही नको साडी, गीता ताईला सांग, अरे सांग, नाही नाही नाही, खूप चुकीचं होतं. पहिली कमेंट माझा ज्या या 5 जणी आहेत ज्या इथं ह्याच्यावर ना मी त्यांना कधी पाहिलंय, मी तुमच्यासारखीच त्यांच्यावर सुद्धा व्हॉइस मेसेजवरच बोलते. आज सगळ्यात एकही कॉल ना गीता, नीलम, वैशाली, सीमाताई, किती नावं घेऊ, ज्योतिताई, अनिता बामणे सातारची, कोणाशीही माझा अजून कॉल सुद्धा साधा झाला नाहीये. तोंड बघणं खूप लांबची गोष्ट आहे, तरीही त्या प्रेमापोटी माझ्यासाठी एवढं काम करतात आणि तुम्ही त्यांना साथ देत नाही. ही सगळ्यात मोठी तुमची चुकी झाली. तर कधी पण हा विचार करा की साडी 700ची होती, प्लेट 2100ची होती, जास्तीत जास्त बुकिंग झालं असतं तर जास्त मैत्रिणींपर्यंत हे पोचलं असतं आणि पुण्य लागलं असतं सगळ्यांनाच, तुम्हाला पण, मला पण आणि त्यांना पण. तर हे काम तुम्ही काल खूप चुकीचं केलं की तुम्ही कलर कधी पण ऑफर, हा तुम्ही टिकल्या बांगड्यांची ऑफर असेल ना त्यावेळी बिनधास्त वेळ घेत जा, पण ज्यावेळी ही सोनं आहे अक्षरशः, आज जसं 70,000 सोनं आहे ना, तर ते घेण्याची घेऊन देण्याची ताकद आहे याच्यामध्ये की हा एवढा पैसा देईल की तुम्ही सोनं घेऊ शकाल. पण तुम्ही काय बघितलं? साडीचे रंग. इथं सगळ्यात मोठी चूक झाली. तर काल ह्याची किंमत होती 2100 रुपये, आजही ह्याची किंमत आहे 2100 रुपये. आता पायराईटचा स्टोन, साधारण हा स्टोन आजच्या दरामध्ये, आज जे दर आहेत क्रिस्टलचे त्याच्यामध्ये हा स्टोन आहे 1200 रुपयाला. मग तुम्हाला हा 1200 रुपयाचा स्टोन नाही कळला, तुम्हाला साडीचे रंग महत्वाचे होते. हा नको, तो नको, तो नको, तो नको, तो नको. इथं तुम्ही चूक केले. तुम्ही तुमच्या पसंतीच्या फक्त साड्या घेत बसलात, पण बऱ्याच मैत्रिणींना साडीपेक्षा याची गरज होती, त्या चुकल्या ह्याच्यातनं. का तुमची पहिली कमेंट आली त्यामुळे तुम्हाला द्यावं लागलं. एक आपण शिस्त ठेवली आहे इथं की ज्याची पहिली कमेंट येईल त्याला द्यायचं, बदलाबदली करायची नाही. तरीही काल सुद्धा बदलाबदली ही झाली, गीताला त्रास झाला, सगळं झालं. तर याची ही किंमत होती आणि आपण रंग बघत बसलात. दुसरं पेंडल, पायराईटचं पेंडल किती काय काम करतं हे ज्यांनी आज ना प्रत्येकीनं या व्हिडिओ खाली हे जे क्रिस्टल सगळ्यांनी वापरलेले आहे त्या क्रिस्टलबद्दल तुम्हाला काय काय अनुभव आले ह्याच्याबद्दल छान छान कमेंट करा, याच्याबद्दल छान छान कमेंट करा. इथं पण आज ह्याची किंमत 1200 रुपये आहे. काय केलं तुम्ही? तेच केलं. दुसरं कछुवा, त्या बाबतीत पण तेच केलं. तुम्हाला कछव्याशी मतलब नव्हता, तुम्हाला साडीचा रंग कोणता वापरायचा ह्याच्याशी मतलब होता. आणि ही चूक आहे मोठी, मी सांगतेय म्हणजे कशासाठी सांगते, ही मोठी चूक आहे. आयुष्यामध्ये काय महत्वाचं आहे ते ओळखायला शिका. जरी तुम्हाला जांभळी साडी नको आहे तर तुम्ही तुमच्या बहिणीला देऊ शकता, आईला देऊ शकता, एखादी कोणी घरात आली लग्नाला कोणाच्या देऊ शकता. हे परत फ्रीमध्ये मिळणार आहे? नाही मिळणार. 1200 रुपयाच किंमत आहे कासवाची, 1200 रुपये किंमत आहे. ज्याच्याकडं आहे चुटकू त्यालाच माहिती आहे की काय आहे. लक्झरी क्रिस्टल तर एवढ्या कमी जणांकडे आहेत, कारण मी हे सारखे सारखे बनवत नाही. लक्झरी क्रिस्टल मी सारखे सारखे बनवत नाही, तर हे खूप कमी जणांपर्यंत आहेत. आणि काल परवाच एका ताईंनी 1600 रुपयाला आपल्याकडनं हा क्रिस्टल घेतलाय, त्यांना विचारा. ताई जरूर कमेंट करा किंमत ह्याची किती होती. 1600 रुपये किंमत होती या क्रिस्टलची. तर तुम्ही 1200 रुपयाच्या साडीवर किंवा 700 रुपयाच्या साडीवर, 1000 रुपयाच्या साडीवर विचार कशाचा करत होतात?
अक्षरशः काल साड्या त्या फ्री होत्या, त्या साड्या तुम्ही वापरो अगर न वापरो, पण हे वापरायला तुमचं आयुष्य बदलून गेलं असतं. काल गुरुवारचा फार छान मौका तुमच्याजवळ होता आणि मला फार वाईट वाटलं की मी 3 तास उभं राहिल्यावर तेवढ्या साड्या बुक झाल्या. कशासाठी? अरे एक तासाचं पण काम नव्हतं. खूप स्टॉक आहे माझ्याकडं अजून साड्यांचा, खूप स्टॉक आहे की एक तासाचं पण काम नव्हतं. अरे ताई घेऊन काय आली आपल्यासाठी क्रिस्टल, आणि आपण साड्यांचे रंग कसं काय बघत बसतो? तर याच्यावर थोडा विचार करा. आयुष्यात परत असे माझ्या बाबतीत येणार नाहीत, कारण मी ही ऑफर आयुष्यात परत कधीच ठेवणार नाही. मी कालच सांगितलं होतं तुम्हाला, मला आज्ञा होती म्हणून मी ठेवली होती, पुन्हा नाही कधी. तर अशा गोष्टी लक्षात घेत जा की कशाचा फायदा घ्यायचा असतो आणि काय सोडून द्यायचं असतं. की बाकीच्या वेळी तुम्हाला अगदी एखादी पर्स गिफ्ट नाही पोचली तर तुम्ही माझा जीव खाता अक्षरशः. रोजच्या रोज हजार हजार मेसेज करता, ताई ती पर्स नाही पोचली, ताई त्या पर्समध्ये करन्सी नाही आली, ताई मला सिंदूर नाही पोचला, ताई मला हे नाही पोचलं, ताई मला ते नाही पोचलं. अगदी 20 रुपयाची सिंदूरची पेन्सिल जरी कुणाची विसरली तर त्याच्यासाठी 20,000 मेसेज असतात की ताई मला हे नाही पोचलं म्हणून. अरे मग तुम्ही जर गिफ्टला एवढे आहात तर तुम्हाला हे एवढे मोठे मोठे गिफ्ट का नाही कळले, का नाही कळले? आणि असं नाही आहे की तुमच्याकडे एक पायराईड आहे म्हणून तुम्हाला नको होता, नाही. प्रत्येक रूममध्ये प्रत्येक ठिकाणी आपल्या जर पायराईड असेल तर आपण संपूर्ण जगामध्ये श्रीमंत होऊ शकतो. तुम्ही धीरूभाई अंबानी बघा, कुणीही बघा, प्रत्येकाच्या घरात पायराईड चांगले मोठे मोठे 5-5 किलोचे आहेत, त्याची किंमत करोडोनं आहे, ग्रॅमवर बसतो पायराईड. त्यामुळे त्यांच्या घरात जे एवढाले आहेत ना ते करोडो रुपयाचे क्रिस्टल आहेत. तर पायराईड हा आपल्याला परवडण्यासाठी मी एवढाच घेतलाय, माझा घरातला सुद्धा एवढाच आहे, मला सुद्धा ह्याच्यापेक्षा वरचा परवडत नाहीये की 1 किलोचा घ्यावा म्हटलं तरी सुद्धा त्याला जवळजवळ 50-1 हजार रुपये जात आहेत. तर एवढा सुंदर आयटम तुम्ही साड्यांचे रंग बघण्यासाठी सोडला. तर परत असं करू नका, ऑफर बघत जा. आता क्रिस्टलची तर ऑफर कधी नसेल, पण बघत जा कुठंही आयुष्यात जीवनात कुठंही बघत जा आपण. आणि मी का ऑफर ठेवते ते तुम्हाला सांगते. आपल्या लेडीजचा एक स्वभाव असतो की आपल्याला गिफ्ट हवं असतं, आपल्याला त्या वस्तूकडे लक्ष नसतं पण गिफ्टकडे लक्ष असतं. हा स्त्रीचा स्वभाव आहे आणि तो काल कोणत्या स्त्रीनं वापरला नाही, कोणत्या स्त्रीनं काल तो स्वभाव वापरला नाही. प्रत्येकीला कलरचं पडलं होतं, प्रत्येकीला कलरचं पडलं होतं. आता गप्पांमध्ये मी माझ्या आयुष्यातली एक गोष्ट तुम्हाला सांगते की सुनेत्राच्या इकडं दुकान होतं एक आणि त्याच्या इथं 5,000 खरेदी केली, 5,000 रुपयांची खरेदी केली तर एक छानपैकी सुटकेस जी आपण ट्रॅव्हलिंगला नेतो वर ओढून त्याला चाक वगैरे असतात, ती मोठी छानशी सुटकेस गिफ्ट होती 5,000च्या खरेदीवर. पहिल्यांदा सुनेत्रानं खरेदी केली त्यांच्या त्यांच्या घरातली सगळ्यांची, तिला 5,000 रुपये तिचे झाले, तिला ती गिफ्ट मिळाली. मी तिनं काय खरेदी केली हे मी नाही बघितलं, तर मला ती सुटकेस खूप आवडली. मी म्हटलं आता मला जेव्हा खरेदी करायची असेल तेव्हा तिथं जायचं आणि मला पण ती सुटकेस पाहिजे. पण ती म्हटली अगं कशा ऑफर असतील, दिवाळी आहे, हे आहे, असतील ऑफर तर मिळतील, नसतील तर नाही मिळतील. काही महिन्यांनी जेव्हा मला परत शॉपिंग करायची होती त्यावेळी आम्ही तिथं गेलो. माझ्या नशिबानं त्यावेळीसुद्धा त्या दिवशीसुद्धा 5,000च्या गिफ्टला सुटकेस होती. 5,000च्या नव्हती, 7,500 रुपयाच्या गिफ्टला सुटकेस होती. मग मी, माझी आई, सुनेत्रा, सुनेत्राच्या घरातली अनिकेत, अशा आम्ही सगळ्यांची तिथं शॉपिंग केली 7,500 रुपयाची आणि नंतर मला ती सुटकेस मिळाली. म्हणजे आणि त्या सुटकेसचा बाहेरचा दर 7,500 रुपये नाही आहे, म्हणजे फ्री मिळणार, 7.5वर सुटकेस फ्री मिळणं, 10,000ची सुटकेस आहे, 10-12 हजाराची सुटकेस आहे आणि त्यासाठी मग आम्ही तिथं काय ओळखलं की एवढी सुंदर म्हणजे आपल्याला विमानातनं पण घेऊन जाता येईल, वर त्याचं ओझं नाही, वर टिकाऊ, सगळ्या दृष्टीनं ती सुटकेस छान होती. मग आम्ही तिथं विचार केला, म्हणजे मी तिथं विचार केला ही सुटकेस मला 2 महिन्यानं तरी मिळालीच पाहिजे. तसं जिथं कुठं भांडी असतात, म्हणजे साडी घेतल्यावर 3 भांडी गिफ्ट मिळतात, साडी घेतल्यावर काय गिफ्ट मिळतं, आता तर पद्धतच गेले, पण तरीसुद्धा आपण बस्ता बांधल्यावर ह्याच्यावर काही ठिकाणी असतात छोटे छोटे, कुठं काचेचे बाऊलन, कुठं काय आणि कुठं काय गिफ्ट असतात, त्यामध्ये तुमची मनं अडकतात. एखादा जर आपण 20,000च्या साड्या घेतल्या तर तिथं आपल्याला 6 कप मिळतात फक्त, नाही तर 6 बाऊल मिळतात. तिथं तुमचं मन असतं, तुम्ही त्या 25,000चं बिल नवरा करोस्तोवर तिथं जाता, आमचं गिफ्ट, आमचं गिफ्ट का 25,000 महत्त्वाचे होते का ते 100 रुपयाचे कप महत्त्वाचे होते तिथं? हिथं चुकी करतात या बायका, चुकी करतात ज्या 25,000ची खरेदी घेऊन कप घेतात ना, या बायका चुकी करतात. तर गिफ्टवर पण लक्ष असावं, पण डोक्यानं असावं की आज काय गिफ्ट आहे, तिथं हे नाही बघायचं आपण. मला तेव्हा जेव्हा मी 7,500ची खरेदी केली तेव्हाचा माझा ड्रेस अजून पडलेला आहे की तो मला एवढा मोठा होतो की मला तो आवडतच नाही. कलर आवडताय, सगळं आवडतंय, पण तो मोठा होतो ना, मला त्याला बारीक करून आणायला वेळ झाला ना कशाला वेळ झाला. त्यातला 3,000चा ड्रेस माझा आजही तसाच्या तसा पडलेला आहे. पण सुटकेस मी गेली 5 वर्ष वापरतीये, 5 किंवा 6 वर्ष सुद्धा झाली असतील या गोष्टीला. आता इतके दिवस दोघींकडे आमच्या सेम सुटकेस आहेत, आम्ही दोघीही तितक्याच वापरतोय. अक्षरशः कुठं लक्झरी येत नसेल काय नसेल आम्ही त्याच्यावर बसतो सुद्धा.
काही प्रॉब्लेम नाही. मग मला त्या ड्रेस घालून फाटलाच असता एव्हानं किंवा मला कंटाळा आला असता त्याचा, पण सुटकेस आजही काम करतील, अजून 10 वर्ष काम करेल ती. हे शिका, हे शिका की आत्ता हा पैसा घालवतोय त्याच्यावर हे फ्री मिळणार आहे, ते आपल्याला पुढं 10 वर्ष काय करणार आहे. काल जर तुम्ही 1500 रुपयाच्या साडीला आणि 1200 रुपयाच्या साडीला विचार नसता केला तर हा तुम्हाला आज फ्रीमध्ये मिळाला असता की आज तुम्हाला आत्ता घ्यायचा आहे तर ह्याची किंमत 1200 रुपये आहे, कुरिअर चार्ज 100 रुपये, 1300 रुपयाची किंमत होणार. म्हणजे या गोष्टी मी ऑलरेडी किंमत नाही सांगत आहे, इथं कुणी तर्क बांधू नका की ह्याची किंमत आहे, जे असेल ती तिथंच कळेल तुम्हाला किंमत. तर ह्या चुका आपण बायका करतो आणि काल सगळ्यांनी केल्या. माझी एक परीक्षा होती तुमच्यासाठी की मी विचारत होते हिरव्या रंगानं बुध कुठला ग्रह होतो, तर तुम्ही माझे व्हिडिओ नीट ऐकता, मला फॉलो करता. बऱ्याच जणी आज टिकली, लिपस्टिक, सिंदूर, मंगळसूत्र, बांगड्या, कानात सगळं घालायला लागलेले आहेत. खूप जणी सांगतात, खूप फोटो पाठवतात, सगळं करतात. मग हे जर मला तुम्ही फॉलो करता तर हे सुद्धा तुम्ही फॉलो केलं पाहिजे की डोक्यानं काम कसं करावं. उद्या तुम्हाला मी जर काही पण ठेवत असते, माझ्या डोक्यात जिथं येतं ते मी फ्री ठेवत असते तुम्हाला, किंवा या खरेदीवर हे 5-5 वस्तूसुद्धा तुम्हाला मी साड्यांवर फ्री दिल्यात. म्हणजे मला जिथं जे डोकं वाटतं की आज चला हे देऊया मी देते, हे देऊया मी देत असते अशी, पण तुमचं तिथं डोकं चाललं पाहिजे. ज्या साड्यांवर 5-5 गिफ्ट होते, ज्या साड्यांवर 5-5 गिफ्ट होते तिथं सुद्धा तुमची डोकी चालली नाही की साडी किती रुपयाची आणि ब्रँडेड प्रोडक्ट्स किती रुपयाचे आहेत, हे डोकं चाललं नाही तुमचं की ते ब्रँडेड प्रोडक्ट्स आपण 6 महिने वापरू शकलो असतो, 6 महिन्याने पुढे साडी वापरली असती, डबल धमाका पैसा वसूल. किंवा तुमचं पर्स आणि करन्सी शिवशाहीमध्ये तिथं सुद्धा डोकं नाही चाललं. शिवशाहीचे तुम्हाला कलर पाहिजे होते का, साडी 1500 रुपयाची आहे पण ती करन्सी किती लाखाची आहे हे तुम्ही नाही ओळखू शकला. ज्याच्याकडं करन्सी आहे, जे आजही मला करन्सी मागतं, मी 1 रुपया घालवून सुद्धा करन्सी कोणाला देत नाही. करन्सी जर हवी असेल तर 2100 रुपयाची करन्सी घ्या म्हणून सांगते, कारण करन्सीला दिली आहे मनी रेकी, मनी पॉवर. अरे नुसतं गल्ल्यात खाली ठेवा पैसा संपणारच नाही, तुम्हाला काम येत राहणार, तुम्ही कष्ट करत राहणार, तुमचा पैसा वाढत राहणार, तुमचा बँक बॅलन्स वाढत राहणार, तुमची घरं स्वप्न सगळं काही पूर्ण होणार. पण आपण डोकं कुठं चालवतो? शिवशाहीतली पिवळीच पाहिजे, शिवशाहीतली गुलाबीच पाहिजे, <laughs> शिवशाहीतलीच पाहिजे. म्हणजे माझ्या सांगण्याचा उद्देश लक्षात घ्या, काही गोष्टी अशा आहेत जेव्हा मी देते तेव्हा काही गोष्टी अशा असतात त्या आयुष्यभर पुरणार असतात तुम्हाला. मी असेल नसेल तरी ते आशीर्वाद तुमच्यापाशी, तुमच्या पुढच्या पुढच्या पिढ्यांपाशी. आज तुम्ही सांगा, हा क्रिस्टल 10 पिढ्यासुद्धा तुमच्या घरात राहू शकतो. एकच पिढी तुमची एवढी कमवेल की पुढच्या 10 पिढ्यांना बघावं लागणार नाही.
आणि 10 पिढ्या हा तुमचा पुढं जाणार आहे. पण तुम्हाला हा महत्त्वाचा नाही आहे, तुम्हाला पिंक साडी महत्त्वाची आहे, तुम्हाला गुलाबीच महत्त्वाची आहे, तुम्हाला या ही साडी, ती साडी, ती साडी हे महत्त्वाचं आहे. आता चला, हे सगळं संपलं. आता दुसरी गोष्ट, आपण कधीही साड्यांचा लाईव्ह घेऊ दे, कशाचाही लाईव्ह घेऊ दे, कुणालाही राग यायचं कारण नाही. तुम्ही सुद्धा त्यात सामील होऊ शकता. प्रत्येकानं पहिली कमेंट कुणाची आली बघायचं. नीलम गोडांबे आणि गीता, आपली अनिता पण आहे, सीमाताई पण आहेत, वैशू पण आहे, अजून कोण कोण असतात ज्या की ज्योतिताई सुद्धा आता सांगत असतात मला, गायत्री अहिरेताई सांगत असतात. तर यांमध्ये तुम्ही पण सामील व्हा. कुणाची पहिली कमेंट आली बघायचं. जे कुणी काम करते ना त्यांच्या सगळ्यांचं एक नाव आलं पाहिजे. आता काही लेडीजनं काल काय केलंय सांगते, म्हणजे त्यांच्या कुणावर चिडू नका, गीतावर ह्याच्यावर ह्यांच्यामुळे मिळालं नाही, मी गीताला खूप वेळा सांगितलं आणि ताईला खूप वेळा सांगितलं नाही. माझा विश्वास आहे या सगळ्यांवर की कुणाची पहिली कमेंट आली या मला बरोबरच सांगणार, हा विश्वास आहे माझा, म्हणून मी त्यांच्यावर विश्वास ठेवते. मला डोळ्यांना त्रास आहे, मला जास्त बारीक वाचायला मोबाईलवरचं जमत नाही, रात्रीच्या वेळीसुद्धा चष्मा लावूनसुद्धा माझा अक्षर असा हलत असतं, त्यामुळे मला पटपट कळत नाही, म्हणून मी हे सगळं तुम्हाला सांगितलेलं आहे. या 5 जणी माझी मैत्री हे करतात आणि माझं लक्ष असतं फक्त गीताच्या कमेंटवर, नीलमच्या कमेंटवर, सीमाताईंच्या कमेंटवर की त्या कोणाचं नाव सांगतात, कारण त्या परफेक्टच माझ्यासारख्या आहेत. माझी त्यांची ऊर्जा जुळती ती याच कारणात जुळती, नीलम असू दे की परफेक्ट काम करणार त्या ह्याच्यासाठी. तर त्यांच्यावर रागवत जाऊ नका. त्यांनी तुमचं नाव दिलं, मी 3 वेळा नाव घेते तुमचं आणि मग साडी बुक करते. तरीही आज कुणी कुणी आधीच पैसे देऊन सांगितले तुम्ही माझी कमेंट नाही, मी सकाळी बघितलं तुम्ही माझी कमेंट वाचत नव्हता ताई, म्हणून मी 1500 रुपये बुक केले, आता मला ती साडी आणि ते क्रिस्टल द्या. शक्य आहे का? नाही. कारण काल ज्या साड्यांवर मी नावं घातले त्यातली साडी काढून मी त्या ताईंना देऊ शकते का? नाही देऊ शकत. मग हे शिका सगळ्यांनी की शिस्तीत राहा. आणि 2025 तर मी खूप वेळा सांगितले, जो शिस्तीत राहील तो गडावर पोचेल आणि जो बेशिस्त वागेल तो खाली भुयारात जाईल. ही कंडिशन आहे 2025ची. त्यामुळं वेळेचं चीज करायला शिका. आज माझ्या आयुष्यातले 3 तास काल गेले, पण जेवढ्यांनी घेतले असतील त्या सगळ्यांच्या आयुष्याचं कल्याण झालं. आणि जे 230 माणसं शेवटपर्यंत होतील त्यांचं तर आणखीन कल्याण होईल, का तर ते एनर्जी घेत होते माझ्याकडनं, माझ्याकडची पॉझिटिव्ह एनर्जी त्यांच्याकडे जात होती, ते मला बघत होते याचा अर्थ. तर चला अजून काहीतरी मुद्दा राहिला आहे. हां, आता एक मुद्दा मध्ये एक जण मैत्रीण म्हणाली की ताई तू बाकीचे जे यूट्यूबर आहेत, यूट्यूबवर काही सेल करतात ते सगळेजण असे सांगतात. आता मी बाकी कोणाचं नाव घेतलं तर राग येईल, म्हणून मी गीताचंच नाव घेते. बाकीच्यांबद्दल मला माहीत नाही, माझ्या गीताला माझा राग येत नाही.
की चला आज गीताताईंची ऑर्डर बुक करा झालेली आहे, तर मी त्यांना 520चा राजा, 520चा टॉवर, पायराईडचं हे, अजून ते, अजून ते, असं सगळं मी ह्यांना पाठवत आहे. तर आज ह्यांनी एवढी लाखाची खरेदी केली आहे आणि त्यासाठी त्यांना मी हे सगळं पाठवत आहे. हे काम मला करा असं सांगितलं, मी हे काम कधीच करू शकत नाही, कारण हे गीता असू दे, अजून तुम्ही कुणी असू दे, माझ्या आहात. जिथं मी रेकी देते तिथं माझी कॉर्ड तुमच्याशी कनेक्ट होते, म्हणजे एक आई आणि मुलाची जशी असते तशी तुमची माझी कॉर्ड कनेक्ट होते. त्यावेळी मी ह्याला पॉझिटिव्ह ऊर्जा देत असते. आणि हे मी तुम्हाला सगळ्यांना दाखवलं तर बायका काय म्हणणार, बापरे त्या गीताकडं किती पैसा आहे, गीतानं एवढं सारं घेतलं, 25,000चे क्रिस्टल घेतले, 5,000ची साडी घेतली, याव घेतलं. नजर कुणाला लागली? गीताला. नजर कुणाला लागली? गीताच्या क्रिस्टलला. मग हे काम मी करू का? एक लेडीज शेवट सांगते स्वतःच्या, मी ताई तुमच्यापेक्षा लहान आहे, तुम्हाला काय माहीत आहे ग माझ्या जीवनातलं, मी जेवढं सांगितलंय एवढंच तुम्हाला माहीत आहे, याच्या वर सुद्धा माझं भरपूर सारं आयुष्य आहे, भरपूर साऱ्या गोष्टी आहेत कडेनं माझ्या. तर हे मला आवडत नाही, मी कधी करणार नाही, मला कोणाची बरोबरी करायची नाही, मला माझ्या फक्त लोकांना कुणाच्याही नजरा न लागता, कोणतीही एनर्जी न कमी होता वस्तू त्यांच्यापर्यंत पोचवायच्या आहेत. मला माहीत आहे तुम्हा सगळ्यांचा माझ्यावर विश्वास आहे, मी हे चांगलं ओळखलंय, म्हणून मी काल पण एक वाक्य बोलले की जी लोक पोटली आणि ब्रेसलेट मी इथं दाखवलं पण नाहीये, पण भन्नाट बुकिंग झालं, किती झालं सगळ्यांना माहिती आहे, तर ती त्या लोक साडी काय उलगडून दाखवायचे, त्या लोकांना साडी काय उलगडून दाखवायची आहे, त्यांचा विश्वास पाहिजे, ताई देणार ते व्यवस्थितच देणार, ताई देणार ते ब्रँडेडच देणार, ताई आलतू फालतू देणार नाही. आणि ज्यावेळी चुकून माकून आलतू फालतू साडी येते की तिचा ब्लाऊज पीसच चांगला नसतो, ते मी डायरेक्ट तुम्हाला दाखवत असते तोंडावर, कुठं लपवत नसते, हे बाबा ह्याला असा असा ब्लाऊज आलेला आहे, या ब्लाऊजचा काही उपयोग नाही, तरी ही साडी तुम्ही घ्या आणि ब्लाऊज फेकून द्या. सरळ सांगत असते का नाही सांगा. मला खोटारडेपणा सहन नाही होत, मी नाही बोलत खोटं. आणि ज्यांची अशी इच्छा आहे की तुम्ही असं करावं, सगळं जगासमोर मांडावं, तर ते मला शक्य नाही. मला कोणत्याही कुणाचीही बरोबरी करायची नाही. प्रत्येकाच्या एनर्जी वेगळ्या असतात, क्रिस्टलच्या एनर्जी वेगळ्या असतात, देवाच्या वस्तूच्या एनर्जी वेगळ्या असतात, साड्यांच्या एनर्जी वेगळ्या असतात, तर आणि प्रत्येक व्यक्तिमत्व वेगळं असतं. त्यांना आवडत असेल तर मला आवडणार नाही, मला आवडेल ते त्यांना आवडणार नाही. म्हणजे त्या चुकीच्या आहेत असं मी म्हणत नाही, त्या बरोबर आहेत, त्यांची ती स्टाईल आहे किंवा त्यामुळे त्यांचा बिझनेस वाढत असेल, पण माझी ही स्टाईल आहे.
काय झाकली मूठ 1.25 लाखाची, हा माझा पॉईंट आहे, त्यामुळे मी त्याचप्रमाणे बिझनेस करणार. चला तर सगळ्या गोष्टी तुम्हाला समजल्या असतील. व्यवस्थित व्हिडिओ ऐका, आज काय लाईव्ह नाही आहे त्याच्यामुळे व्यवस्थित व्हिडिओ ऐका आणि बघा आपण कुठं चुकलो, काय झालं, काय कुणाला वाटतंय का एवढं सगळं सांगितल्यावर, क्रिस्टलचे काय काय फायदे आहेत हे सगळ्यांनी मेसेज करायचे आहेत. सारिका लाईफस्टाईलला आज भरभरून मेसेज पाहिजेत की कालचा लाईव्ह कसा झाला, याच्या आधीचे लाईव्ह कसे झाले, तुम्हाला क्रिस्टलचे काय काय फायदे होतात. वेळ काढा आणि कमेंट करा 2 मिनिटाची, 2 ओळीची तरी, की तुम्हाला काय काय फायदे झाले आजपर्यंत ते. तर चला एक कॉस्मेटिकचा आपण घेऊया लाईव्ह, पण आज नाही, 2 दिवसानं घेऊया किंवा काय माहीत नाही मला आता की कधी होईल लाईव्ह ते. आले तर दुपारी 2ला येईल, संध्याकाळचा लाईव्ह काय आता आज अजून संक्रांतीपर्यंत आता काही होणार नाही, कारण आता संक्रांतीची कामांची गडबड चालू होईल. चला टाटा बाय बाय, परत भेटूया कधीतरी लाईव्हवर लवकरच. पण कालच्या साड्या ज्यांच्या बुक झालेल्या आहेत त्या सगळ्यांनी आपले नंबरवरती घेतले तरी चालेल. ब्रेसलेटवाल्या लोकांना विशेष सूचना आहे की तुम्हाला अजून 8 ते 10 दिवस मिळत आहेत बुकिंगसाठी. पैशाचे फार जणांकडे प्रॉब्लेम आहेत, तर तुम्ही 8-10 दिवस बुकिंग करा. 25 फेब्रुवारीला तुमच्या हातामध्ये ब्रेसलेट पडेल किंवा 25 फेब्रुवारी ही माझी रेकीची शेवटची तारीख असेल, हे लक्षात ठेवा आणि बुकिंग करा. तर चला टाटा बाय बाय.